आम्ही घरी गेल्यानंतर जर नागरिक कचरा टाकतोय तर तुम्ही त्या नागरिकावर कारवाई करा.
ठेकेदार पद्धतीत लोक हे ठेकेदार नाही पाहिजे आम्हाला. अख्खं पुणे शहर घाण होत तेव्हा आमची लोक स्वच्छ करत होती हे रोडवर.
आणि ठेकेदार पद्धत आणि सारखं ठेकेदार पद्धत आम्हाला धमकी देते ठेकेदार पद्धतीची, पण आम्ही ठेकेदाराला सुद्धा घाबरत नाही अजिबात.
आज पुण्यामध्ये कचरा वेचक कामगारांचं खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन असल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण पुणे महानगरपालिकेच्या रस्त्यावरती हे कामगार ठिय्या मांडून बसलेत. आपण जर मागची दृश्य पाहिली तर खूप मोठ्या संख्येने हे कामगार या ठिकाणी जमलेले आहेत. स्वच्छ संस्था जी आहे, जी पुण्यामधले पिंपरी चिंचवड मधले कचरा वेचक म्हणून काम करते, या संस्थेच्या माध्यमातून हे सगळे कचरा वेचक एकवटलेले आहेत या ठिकाणी. आणि अनेक दिवसांपासूनचा जो स्वच्छ बरोबरचा करार होता तो करार आता संपलाय आणि 6 महिने होऊनही करारचं पुन्हा एकदा नूतनीकरण झालेलं नाहीये. त्यामुळे हे सगळे कामगार जे आहेत ते आता आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळतात. त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्या बरोबर या ठिकाणी इथलेच काही कामगार आहेत. ताई, काय नेमक्या मागण्या आहेत? इतक्या मोठ्या संख्येने आज तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहात.
आम्ही स्वच्छचे कचरा वेचक, आम्हाला 1 महिन्याचा करार देतात, 2 महिन्याचा करार देतात, 6 महिन्याचा करार देतात. तर आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशनला नागपूरमध्ये आम्ही आंदोलन केलं, तिथं आम्हाला शब्द दिला की तुम्हाला 5 वर्षाचा करार आम्ही करू, दिला तुम्हाला जावा. ह्या लोकांनी पेपर डिक्लेअर केला की स्वच्छला 5 वर्षाचा करार दिला म्हणून. आणि आता हे लोक असं खाजगी ठेकेदारांना बोलवायला लागलेत कामाला, की असं त्यांनी सांगतात की 110 जर बायका कचरा वेचक तुमच्याकडे असतील तर तुम्ही ठेकेदार स्वच्छला पर्याय म्हणून आपण आणू शकतो. अरे ह्या 4,500 बायका स्वच्छच्या दररोज जाऊन दारोदार जाऊन कचरा उचलतात. आज आम्ही कामावर गेलो, आमचा जे कचरा फीडर पॉइंट आहे तिथं आम्ही कचरा ठेवतो, तिथनं आम्ही घरी नगर गेल्यानंतर नागरिक कचरा टाकतात तिथं, तर त्याच्यावर स्वच्छला 500 रुपये, ज्या बाईचा फीडर आहे त्या बाईला 500 रुपये तुम्ही दंड करा. ही जाचक आट त्या लोकांनी घातलेली आहे याच्यामध्ये. तर ही आम्ही घरी गेल्यानंतर जर नागरिक कचरा टाकतंय तर तुम्ही त्या नागरिकावर कारवाई करा. मुकदम असतात, SI DSI असते, ह्यांचं म्हणणं आता तुम्ही स्वच्छच्या बाईवर कारवाई करा. 3 नोटीस द्या, 3दा कारवाई करा, चौथ्या वेळेस घरी बसवा. आज ही जी 7,500-8 हजार कचरा वेचक महिला आहेत ह्यांचा विचार कोण करणार? आज आम्ही प्रत्येकाच्या दारात जाऊन कचरा उचलतो, प्रत्येकाचं आरोग्य आम्ही जपतो, पर्यावरणाचं रक्षण आम्ही करतो.
आमचं रक्षण तुम्ही केलं पाहिजे, आम्हाला कायमचा करार तुम्ही दिला पाहिजे. आज आमच्या मुलाबाळांना शिष्यवृत्ती भेटत नाही लवकर, कॉर्पोरेशनची जी घाण भत्ता आहे ती तुम्ही आम्हाला लवकरात लवकर मिळवून दिला पाहिजे. हा आमच्यावर अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. ही आमच्या एकीची ताकद आहे जे आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमचा करार मान्य होणार नाही आम्ही इथनं हलणार
मागं हटणार नाही.
गाडी देत नाही ते टायमाला, बकेट देत नाही ते, आणि आम्हाला गाडीचे चाक देत नाही ते, हाल मोजे देत नाही ते हातात घालायला, रेनकोट देत नाही ते आम्हाला. म्हणजे आमचे जो साहित्य आहे ते आम्हाला काही भेटत नाही, साहित्य भेटत नाही, गाडी बकेट भेटत नाही आम्हाला. म्हणजे आमच्या मान्य आम्हाला जो करार करायचा आहे त्याच्यात पण ती करार पण करत नाही. आज 8 महिने झालं, आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या, करार पण करत नाही ते. मग ठेकेदार येतो म्हणताय, असे म्हणतात की ह्या स्वच्छला का करार द्यायचा? स्वच्छ म्हणजे आम्ही बाया, स्वच्छ म्हणजे आम्ही काम करणार, मग आम्हालाच करार का नाही देत? मग आम्ही काम करणार आहे ना, स्वच्छ दुसरं कोण नाही, आम्ही सगळ्या महिला स्वच्छ आहे, मग आम्हाला करार का नाही द्यायचा म्हणतात. आम्ही काम करतो, आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून आता 2-3 वाजेपर्यंत काम करतो. त्यांची फिडरवर गाडी येत नाही टायमाला, त्यांची बकेट उचलायला बिगारी लोक नसतात. आम्ही स्वतः पोट दुखतो आमचं, तर आम्ही बकेट उचलून गाडीवर वर उचलून देतो. तर आमच्या मान्य त्यांनी पूर्ण करायला पाहिजे आणि आम्हाला करार व्हायला पाहिजे.
पहिला तर आमचा करार केला पाहिजे, कायमस्वरूपी केला पाहिजे आणि कायमस्वरूपीच आम्हाला मिळालं पाहिजे. आमचं जे आहे ना आम्हाला बकेटी भेटला पाहिजे, आम्हाला त्यांना जे मानधन भेटतंय ते आम्हाला भेटलं पाहिजे. आमचा करार तर पहिला पाहिजे. यांची लोक काही काम करत नाही, स्वच्छ महिलाच करतात स्वच्छ. आणि त्यांची लोक एवढाली पगारी घेऊन सुद्धा म्हणतात आमचं हे काम नाही. अरे आमचं काम आहे, आम्ही करतो, पण तुम्ही काय करता? आणि तुमच्या लोकांना काय देता? तुम्ही पगारी घेऊन सुद्धा करत नाही. तुम्ही आमच्या महिला सगळ्या गड्याला खांद्याला खांदा लावून त्यांच्या काम करतो. माहित आम्ही ठेकेदार पद्धतीत लोक हे ठेकेदार नाही पाहिजे आम्हाला.
कोण काम करत नाही असं म्हणतात तुम्ही?
ठेकेदारामुळे तर आमचं सगळं वांद केलंय लोकांना. ह्यांनी ठेकेदार नाहीच पाहिजे, मुळात तर ही गोष्ट नाहीच पाहिजे आम्हाला. आम्हाला आमचा हक आम्हालाच पाहिजे. अरे कुठे गेलते तेव्हा लोक, जेव्हा पेट्या किड पडत होत्या तेव्हा कुठे गेलते? अरे त्यांची लोक कुठं होती? अख्खं पुणे शहर घाण होत तेव्हा आमची लोक स्वच्छ करत होती हे रोडवर, माहित आहे का? तेव्हा कुठं गेल त्यांची लोक? तेव्हा मनाचे खूप घाण आहे, घाण आहे. त्यांची लोक आमच्यामुळे स्वच्छ राहतात, त्यांना आरोग्य मिळतंय, यांना स्वच्छ घ्यायला भेटतंय. आणि ह्यांना सगळं आमच्यापासून स्वच्छता मिळतंय. एवढं ह्यांना कळत नाही का? हे काय थोडे मूर्ख लोक असल्यासारखं समजतात, पण आमची देश सगळा आम्ही स्वच्छ ठेवतो.
एवढं लक्षात घ्या. आणि आम्हाला आमचं मानधन मिळालं पाहिजे, आमचा करार कायम केला पाहिजे. आम्हाला
आजी, तुम्ही किती वर्ष झालं काम करता आता हे?
ही मी 30 वर्ष झालं काम करते. मी मीना जाधव आहे आणि आमची एकच मागणी आहे, आम्हाला बकेट, गाड्या आणि संस्थाची जी मागणी जी गणवेश, पुन्हा म्हणलं तर चाक तुटलं तर गाड्या द्याव्या वेळेत. तुम्ही आम्हाला काय म्हणता, ह्या महिन्यात करार करू, ह्या वर्षात करार करू, त्या वर्षात करू. आम्ही तुमच्या आश्वासन वर्ग बसतो, करत्याल आता करत्याल, कराल पूर्ण करत्याल, तर तुम्ही वरची वर ठेकेदार आणता. तर ठेकेदार पहिल्यापासून तुम्ही ठेकेदार लावायचा होता, आधी मध्ये ठेकेदार करायचा नव्हता. एवढ्या कोविड मध्ये आम्ही काम केली, आमचे जीव आमच्या मुठीत धरले, आम्हाला चिळसून जात होते, आम्हाला भिवून जात होते, आम्हाला म्हणायचे की नाही का ही कोविडचं काम आहे, आम्ही नाही येणार, उतरणार नाही, मावशी तुम्ही तिथनं बादली घ्या. ठीक आहे, आम्ही घेतो मॅडम तिथनं बादली, पण आमच्या दारात येऊ नका, लांबून कचरा घ्या, आम्ही घेत होतो. मग तेव्हा ठेकेदार तुमच्या कुठं गेलते? ते पण आम्हाला मुद्दा मांडायचा होता की ज्या कोरोना काळात आम्ही जीव हातात मुठीत धरून काम केली तेव्हा तुमच्या कुठं गेले होते ठेकेदार? ठेकेदारला तुम्ही तेव्हा बी बोलवायचं होतं, या म्हणायचं होतं तुम्ही कचरा उचला, या बाया भीत नाही ते, या बाया घाबरत नाही त्या. आम्ही दम छाती ठोकून आम्ही आमच्या मुठीत जीव धरून आमच्या कष्टाला बळ मागून आम्ही जीवावर उदार होऊन काम केली कोविड मध्ये. एवढंच मी बोलतो.
या ठेकेदारांमुळे तुम्हाला काय त्रास होतोय नेमका?
ह्या ठेकेदारामुळे आम्हाला हे त्रास होतो, आमचा करार करत नाही, आम्हाला कुठं पण अडवते ती की जेणेकरून तुमचा करार करणार नाही आम्ही. हे आमच्या चुक्या दाखवते ती, तिथला कचरा उचलला नाही, तिथला कचरा उचलला नाही, त्यांनी असं करतात, त्यांनी असं करतात, तिथं बाय जात नाही, इथं बाय जात नाही, ह्यांच्यावर नाही का, ह्यांचा इथं पिशवी पडली, ह्या बायांच्यात आमच्यावरच 500 रुपयाची पावती त्यांनी फाडणार, आमच्यावर का फाडणार? नागरिक टाकणार आणि आमच्यावर का तुम्ही टाकणार? आम्ही काय म्हणून नाही का तुम्हाला पावती देणार? ते कॉर्पोरेशनचं काम आहे, तुम्ही बघा, तुम्ही लक्ष ठेवा ना.
हा करार न केल्यामुळे तुमचं किती नुकसान होणार आहे?
आता जर बघा, आता जर आमचं जर करार नाही केला तर आम्हाला कॉर्पोरेशनवाले लोक, आम्हाला कॉर्पोरेशन लोक आमच्याला एवढ्या 4000 बायकांना जर नाही करार झाला म्हणून कचऱ्याच्या गाडीवाल्याला बिगारी घेणार नाही, कचरा घेणार नाही की तुमचा करारनामा नाही झाला. करारनामा झाला तर SI मुकदमापाशी जात आहे. अख्ख्या कोरोनामध्ये बायकांनी काम केलंय, जीव मुठीत धरून, कोणाला हात धुवायला, खायला पियाला सुद्धा वेळ नव्हता. संध्याकाळी सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तेव्हा ही पुणे महानगरपालिकेची लोक तरी कुठे गेलती? आणि जेवढी लोक, जेवढी मोठी मोठी साहेब लोक, अधिकारी लोक ते घराच्या बाहेर नव्हते, त्यांचं रक्षण आम्ही केलं. रक्षण करून सुद्धा त्यांची लेकरं बाळा सुखीची ठेवली, तरी सुद्धा आमच्या पोटावर कपात येते. ते काय म्हणते, ते आम्हाला ठेकेदार पद्धत अजिबात नाहीच पाहिजे.
का की ठेकेदार बदल येतली, म्हातारा कोतारा बायका कामान कमी करतली, जी चालू आहे तेच बायकाला काम देतली. मग आमच्या लेकर बाळांचं काय करायचं? लेकर बाळ काय करणार आहे? त्या बारक शाळा, पोरांचे शिक्षण आहे, पोरांचे शाळा आहे, त्या कॉलेज आहे, कुणाचं लग्न आहे, हे लेकरांना कोण देणार आहे? तुम्ही तरी सांगा बरं. जर एखाद्या बाईला कमी केलं की नको म्हणून तर म्हाताऱ्या बाईंना काय कसं यांचं जीवन, त्यांचं जीवन तर सगळं यांच्यावरच आहे. का की ह्यांच्याशिवाय ह्यांना कचऱ्याशिवाय काय पर्याय नाही. शाळा शिकलेली नाही ती ना, कोण कामाला करपुशीला घेत नाही. शाळा शिकून सुद्धा लेकरं पोरं पडलेले आहेत त्या, तर मग काय काम करणार? यांचे कचऱ्यामध्येच काम करणार आहे, ते पर्यायच नाही ना. एवढं 4000 पब्लिक लोक आहे, ह्यांना जर नोकरी असते, यांच्या जर कारपुशीला काम नाही, इतर रस्त्यावर आलीच नसती. का की ह्यांना पर्यायच नाही, का यांना कचऱ्याशिवाय पर्यायच नाही. ह्यांनी मी तर 30 वर्षापासून काम करते, का की कचऱ्यामध्ये हात घाल घाल हात घाल घाल कचरा काढणं, मी लहानपणापासून कचऱ्यात काम करते या. मग ह्यांना एवढं कळत नाही की शिकून सुद्धा पोरं पडलं ते आमच्या बायकांचे कचरावाले 25 15 20 16 शाळा शिकले, त्यांना काम नाही. कचऱ्यावर कसं तरी मग आम्हाला नोकरी तरी यावं, मग काहीतरी कोणीतरी एका तरी म्हणत नाही की तुमची लेकरं कामाला आहे का, तुमची काय कामाला आहे का, अजिबात शब्द करत नाही ती. प्लॉट बिल फाडते ती. आम्ही सगळी कचरा संध्याकाळी जेव्हा कचरा जाईल ना तेव्हाच तिथनं हलतो. आमच्या पॉइंटवर झाडू मारतो, आम्हाला झाडू मारायची सुद्धा त्यांनी लावली, झाडू मारून टाकायचा, कचरा बादल्या धुवून लावायच्या, बादल्यावर ठेवायच्या.
दंड घ्यायचा.
आणि दंड कसा घ्यायचा? आता आम्ही जर सगळं करून स्वच्छ करून गेलं, मग तुम्ही नागरिकावर दंड टाका ना, नागरिकावर दंड टाका. कोण कोण देत नाही स्वच्छला कचरा ती बघा, त्याच्यापाशी जाऊन तुमची SI सांगा, मुकदम सांगा, सगळं स्वच्छवर बिल पडते.
सगळं स्वच्छवर येत.
पण स्वच्छवर बिल पडायचं कारण काय आहे? कचरा तुमचा आम्ही डिझेलचे पैसे वाचवतो, आम्ही बिगारचे पैसे वाचवतो, आम्ही ड्रायव्हरचे पैसे वाचवतो, वाचवतो ड्रायव्हरचे पैसे. जाण्या गाडी बिघडलं तर गाडीला खर्च किती लागेल तो खर्च वाचवतो आम्ही. किती खर्च तर वाचतो. हे बायकांमुळे बायकांचं पायाचं गुडघे दुखायला गाडीवर बिगारी नाही, खालनं बाईंच्या पोटात जर दुखत तरी बाई तशीच जाते. बाई संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बाई थांबती, कचरा जेव्हा जाऊ देईल ना तेव्हाच ती बाई घरी जाती.
बाई तशीच जाती, बाई कष्ट करती, ताकद लावून कष्ट करून बाई तशीच जाती.
घरी तिच्या घरी आजारी असो किंवा कोण काय तिचं काम जरी असलं तरी बाई कचरा सोडून जातच नाही.
अडचणीत
तरी नागरिक लोक काय म्हणतात तरी की स्वच्छवाल्या बाईमुळं एखादा पाहुणा आला गाडीत खातो खातो रस्त्यात फेकून देतो, मग ती बिल आमच्यावर फाडायचं, स्वच्छवर नाही फाडायचं बिल, ती नागरिकावर बिल फाडायचं. तुम्ही जाऊन जाऊन सर्वे करा, तुम्ही स्वच्छला कचरा देताव का, तुम्ही गाडीला कचरा देताव का, तुम्ही असं म्हणायचं ना. तसं अजिबात म्हणत नाही ती, डायरेक्ट स्वच्छवरच बिल. कोणी स्वच्छची बाई जरी शर्ट घालून तुला स्वच्छची बाई, पण स्वच्छची बाई किती काम करते. इंजेक्शन असतं ती अख्ख्या कोरोनामध्ये इंजेक्शन बायकाने कोरोनामध्ये न अन्न पाणी खाता न काय करता अख्ख्या कोरोनामध्ये काम केलं. कोरोनामध्ये काय ना ठेकेदार पद्धत आली हो, ठेकेदारांना तेव्हा सुचलं की काय आपण कचरा वेचायला जाऊ. साहेब लोक का नाही एखादा आला की आम्ही कचरा वेचायला जातो म्हणून, कचरा काढायला जातो म्हणून का नाही आला? तुम्ही ह्याचं उत्तर आहे मामा, आम्हाला पाहिजे याचं उत्तर. खरं म्हणजे आता आमचा करार नंबर राहिलाय तर ते काय म्हणतात ती, आमचा करार काय म्हणतात ती की जर तुम्ही जर कचरा जर पडला, आम्ही जर कचरा काढून गेलो, सगळं साफसफाई करून गेलो, तर कचरा जर नंतर पडला तर तुमच्या अख्ख्या वार्डातला काम बंद करा.
आमचा करार झालाच पाहिजे.
ही कुठली पद्धत आहे वार्डातल्या लोकांच्या काम पद्धतीला?
ठेकेदार पद्धत आणायची.
आणि ठेकेदार पद्धत आणि सारखं ठेकेदार पद्धत आम्हाला धमकी देते ठेकेदार पद्धतीची, पण आम्ही ठेकेदाराला सुद्धा घाबरत नाही अजिबात.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी आत्ताच कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांची सुद्धा उपस्थिती या आंदोलनामध्ये लाभलेली आहे. त्यांच्याच नेतृत्वात खरं तर या सगळ्या महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी एकवटलेल्या पाहायला मिळतात. बाबा आढाव या सगळ्यावरती काय बोलतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत.
ते म्हणाले आम्ही कमिशन म्हणलं मग सांगा, करार 5 वर्षाचा होईल, आधार जुने 2 करार 5-5 वर्षाचे केले, त्यातल्या जास्त काठी बाजूला काढा आणि त्या आधारावर करार तयार का बोला आम्ही तयार. त्याची बोलतील कमिशनची बोलतील काय बोलायचं, ते करार सुद्धा सगळे अगदी पूर्णपणे हे आहे त्यांना असं नाही, त्यातले काही बाजूला करू नाही असं नाही. दुसरं त्यांना आम्ही म्हटलं, नागरिकांच्या तक्रारी तुमच्याकडे आल्या आल्या की परस्पर ऍक्शन नाही घ्यायची. माझं म्हणणं ऐकल्याशिवाय तुम्ही परस्पर ऍक्शन घ्यायची नाही.
आत्ताच डॉक्टर बाबा आढाव यांनी या सगळ्या महिलांना संबोधित केलं. या महिलांना संबोधित करताना त्यांनी या महिला माझ्या लेकी आहेत, माझ्या बहिणी आहेत असं ते म्हणाले. त्याचबरोबर 5 वर्षांपर्यंतचा करार केला पाहिजे, नाहीतर आम्ही या ठिकाणून आंदोलन मागे घेणार नाही अशा प्रकारचा इशारा सुद्धा त्यांनी सरकारला दिला आहे. आत्ताच या सगळ्या महिलांचं एक शिष्टमंडळ जे आहे ते आयुक्तांबरोबर बैठकीसाठी गेलंय. माझ्याबरोबर आणखी काही महिला आहेत, त्यांच्याकडूनही त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे हे जाणून घेणार आहोत. तुम्ही अनेक दिवसांपासून सातत्याने आंदोलन करताय, मात्र एक ठाम निर्णय काही घेतला जात नाही सरकारच्या वतीने.
नाही घेतला जात. आम्हाला प्रत्येक वेळेस आंदोलन केलं की त्यावेळेस बोलवून घेतात वरती की आम्ही सगळ्या मान्य करतो म्हणून, पण प्रत्येक वेळेस आम्हाला हुलकावणी दिल्यासारखे करतात. तात्पुरतं आपला हा हा म्हणतात, परत लांबणीवरती घालवतात. तर आता ह्या वेळेस तर आम्ही थांबणारच नाहीये. आता ह्या वेळेस आम्हाला 5 नाही, आता एकदम 15 वर्षाचाच करार पाहिजे त्यांच्याकडून, म्हणून आम्ही आंदोलन केलं.
आता जरी तुमचं शिष्टमंडळ आतमध्ये गेलंय, मात्र जर तुमच्या बाजूने निर्णय लागला नाहीच, करार जर करायला अजून त्यांनी अशी चालढकल केली तर मग काय करणार?
तरी आम्ही हे आंदोलन थांबवणार नाहीये. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि आमचा करार होत नाहीये तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. मग हो, आम्ही कधीही आंदोलन करत असलो, कुठं जरी काय असलं तरी सुद्धा आम्ही कामं बंद ठेवत नाही, कामं करून आम्ही येतो तिथं.
पण काम चालू ठेवणार आहात. सरकारला किंवा आता आपल्या पुणे महानगरपालिकेला एखादा इशारा द्यायचा असेल तर काय सांगाल तुम्ही?
सरकारला एवढंच इशारा द्यायचा आहे की त्यांना सांगायचंय, ज्यावेळेस आम्ही पोती घेऊन फिरत होतो त्यावेळेस काही हे नव्हते, त्यावेळेस काय कुणी आलं नाही आम्हाला म्हणायला की चला बाबा पोती घेऊन का फिरता तुम्ही घाणीत, आम्ही देतो तुम्हाला काम. त्यावेळेस आम्हाला कुणी हे केलं नाही. आम्ही स्वतः आमच्या जीवावरती आम्ही हा रोजगार मिळवलेला आहे. तर ह्या रोजगारावरती आम्ही कुणाचाच हक्क चालून देणार नाहीये. शेवटपर्यंत आम्ही लढत राहू, पण आमचा अधिकार आम्ही सोडणार नाही.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी हजारोंच्या संख्येने हे सगळे कचरा वेचक कामगार जमा झालेले आहेत. पुण्यात आता 4000 कचरा वेचक कामगार जे आहेत ते काम करतायत. अनेकांना या स्वच्छमध्ये येण्याची सुद्धा इच्छा आहे, त्यामुळे खूप मोठ्या संख्येने हे सगळे कचरा वेचक आहेत. अनेक वर्षांपासून पुणे स्वच्छ ठेवण्याचं काम करतायत, त्यामुळे अगदीच रास्त मागण्या त्यांच्या आहेत. मात्र या मागण्यांना महानगरपालिकेकडून वारंवार हुलकावणी दिली जाते, टाळाटाळ केली जाते. त्यामुळे आता अनेक वेळा छोटी मोठी आंदोलनं केल्यानंतर इतक्या मोठ्या संख्येने हे सगळेजण इथे एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता तरी महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त या सगळ्याला सिरियसली घेऊन, या सगळ्या महिलांना गांभीर्याने घेऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करतात का हे बघणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र एक साथ एवढ्या 4-4.5 हजार कचरा वेचकांचं काम जाऊ शकतं. सगळ्या हातावर पोट असलेले हे सगळे कामगार आहेत, त्यामुळे जर त्यांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांचं काम जर गेलं तर त्यांनी कुठे जायचं हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न उपस्थित झाला. त्यामुळेच आज सगळे हे कामगार जे आहेत ते आता आक्रमक झालेले पाहायला मिळतात. शिष्टमंडळ आतमध्ये गेलेलं आहे. डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वात हे सगळं आंदोलन आज पार पडतंय. त्यामुळे या आंदोलनाला एक वेगळं महत्व प्राप्त झालंय. त्यामुळे आता पुणे महानगरपालिकेतर्फे स्वच्छचा हा जो करार आहे तो वाढवला जाणार का आणि त्यामध्ये ज्या काही जाचक अटी आहेत त्या बाजूला सारून कंत्राटदार पद्धती बंद करून संपूर्णपणे स्वायत्त पद्धतीने स्वच्छला काम करायला मिळणार का हे सगळं बघणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi.
Akash I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.